समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. ईश्वरपूर येथे अल्पवयीन शाळकरी मुलीचे अपहरण करून तिच्यावर जबरी लैंगिक अत्याचार करणाऱ्या विकृत मानसिकतेच्या सराईत गुन्हेगार नराधमांना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी ठाम मागणी भारतीय दलित महासंघाच्या वतीने करण्यात आली आहे. या मागणी संदर्भात ईश्वर पोलीस निरीक्षक यांना लेखी निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की सदरची घटना अत्यंत निंदनीय असून मानवतेला काळीमा फासणारी आहे. अशा प्रकारच्या अमानुष घटनेमुळे परिसरातील अल्पवयीन मुली व महिलांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनाने या प्रकरणाची अत्यंत संवेदनशीलतेने व गांभीर्याने दखल घ्यावी. या दुर्दैवी घटनेची उच्चस्तरीय व सखोल चौकशी करून संबंधित अत्याचारी नराधमांना कठोरात कठोर म्हणजेच फाशीची शिक्षा व्हावी, तसेच पीडित कुटुंबाला तातडीने न्याय मिळावा अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. निवेदन सादर करताना भारतीय दलित महासंघाचे महाराष्ट्र राज्य पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष दिलीप मोरे, सांगली जिल्हाध्यक्ष विनोद आढाव, वाळवा तालुका अध्यक्ष दिलीप सोनवणे, वाळवा तालुका संपर्क प्रमुख सुरेश मोहिते, वाळवा तालुका संघटक शंकर लोखंडे, शिराळा तालुका उपाध्यक्ष धनाजी तुपारे, तुकाराम गुरव, मारुती घोलप यांच्यासह संघटनेचे अन्य पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज या ईश्वरपूर या ठिकाणी आम्ही पोलीस स्टेशनला या ठिकाणी एक निवेदन दिलेलं आहे. कालची जी घटना घडलेली आहे ही अतिशय निंदनीय आणि माणुसकीला काळीमा फासणारी घटना काल घडलेली आहे. एक शाळकरी मुलीला, तेरा वर्षाच्या मुलीला तिचं अपहरण करून ईश्वरपूर पेठ रोडला काही नराधमांनी तिच्यावरती लैंगिक अत्याचार केलेले आहेत. खरं तर आम्हाला कळत नाही की माणुसकी ही इतक्या खालच्या तळाला का चाललेली आहे. आज बघायला गेलं तर ह्या मनुवादी सरकारच्या ह्या ह्याच्यामध्ये महिला सुरक्षित नाही आहेत, आमच्या माता भगिनी सु सुरक्षित नाही आहेत. एका शाळकरी मुलीवरती जर अशा पद्धतीचं जर कृत्य घडत असेल तर अतिशय भयावह आणि अतिशय लाजीरवाणी ही गोष्ट आहे.
आपल्या आया बहिणी, मुली लेकरे जर ह्या नराधमांना समजत नसतील तर ह्यांच्यावरती कोणतीही कुठलीही दया न दाखवता प्रशासनाने याच्यावरती कडक कारवाई करावी आणि आमची भारतीय दलित भारतीय दलित महासंघाची मागणी आहे की त्यांना फाशीची शिक्षा द्यावी. आम्ही आज निवेदन देत असताना साहेब आम्हाला बोलले की आज त्यांची धिंड काढू आम्ही. तर आमची मागणी आहे की ईश्वरपूर शहरामधून ह्या नराधमांची धिंड काढण्यात यावी आणि या प्रशासनाच्या वतीनं या ठिकाणी ही धिंड काढून त्या जे नराधम आहेत किंवा त्या प्रवृत्तीचे जे लोक आहेत त्यांना धडा मिळावा, त्यांना ती दहशत मिळा बसावी यासाठी खरोखर आज ह्या ईश्वरपूरमधून ही धिंड काढण्यात यावी आणि त्या ह्या संपूर्ण घटनेचा निषेध करण्यात यावा अशा आमची मागणी आम्ही या ठिकाणी पोलीस स्टेशनला सुद्धा दिलेली आहे आणि साहेबांना आताच आम्ही भेटून हे निवेदन दिलेलं आहे आणि आमच्या निवेदनाची दखल घेऊन प्रशासनाने कडक अशी कारवाई त्या नराधमांच्यावरती करावी आणि कुठलीही मयादया न दाखवता त्यांच्यावरती ॲट्रॉसिटी कायद्या अंतर्गत त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात यावा अशी आमची भारतीय दलित महासंघाची मागणी आहे. आणि संपूर्ण ह्या घटनेचा पुन्हा एकदा आम्ही भारतीय दलित महासंघाच्या वतीनं तीव्र निषेध या ठिकाणी नोंदवतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय. भारतीय दलित महासंघाचा, भारतीय दलित महासंघाचा.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.